कोपरगाव शहरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी संध्याकाळी मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणूक बसस्थानका परिसरामध्ये पोहोचल्यानंतर कृष्णा टी हाऊसजवळ पथदिवे असलेल्या नगरपालिकेचा पोल वाहनाच्या धक्क्यानं कोसळल्यानं एका रिक्षाचं मोठं नुकसान झालं. सुदैवाने यात कोणालाही इजा झाली नसून मिरवणूक सुरू असताना अचानक पथदिवे असलेला पूल कोसळल्यानं काही काळ गोंधळ उडाला होता. अचानक पळापळ सुरू झाल्यानं शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत त्या ठिकाणी पोहोचले आणि गर्दी बाजूला केली. पोल रस्त्यावर आडवा झाल्यानं आणि पोलमध्ये करंट असल्यानं कुणाला इजा होऊ नये यासाठी पोलिसांनी तात्काळ वायरमनला बोलवून वायरी कट करायला सांगितल्या. मिरवणुकीतील काही तरुणांनी पोल बाजूला केला आणि घटनेत सुदैवानं कोणालाही इजा झाली नसली तरी मात्र तिथे उभे असलेली रिक्षाची समोरची काच फुटून मोठं नुकसान झालंय. विलास पवार हा गरीब रिक्षाचालक रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असताना रिक्षाचं मोठं नुकसान झाल्यानं शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा त्याने व्यक्त केली आहे.
मी विलास पवार. माझी गाडी इथं शून्य स्टँडला नंबरला होती. आता नगरपालिकेचा खांब होता, त्या गाडीचा धक्का लागला वाटतं. नगरपालिकेचा खांब गाडी उपटला, त्या गाडीची माझी फार नुकसान झालेली आहे. तरी पण नगरपालिकेने माझं गाडीची भरपाई करावं लवकर. त्या गाडी डीजेच्या गाडीचा धक्का लागला त्या गाडीला आम्हाला.